Nandurbar जिल्हा हा दुर्गम भागात वसलेला जिल्हा असल्याने येथे साक्षरतेचे प्रमाण देखील कमी आहे. अनेक वेळा जिल्ह्यातील गोरगरीब आदिवासींना पुरेशी माहिती नसल्याने याचा फायदा अनेक व्यापारी घेत असतात. 24 डिसेंबर रोजी होणाऱ्या राष्ट्रीय ग्राहक दिनाचे औचित्य साधून ग्राहकांना आपले अधिकाराचे जाण करून देण्यासाठी Nandurbar येथे तहसील कार्यालयाजवळ विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले आहे. यात वजन काटा, पॅकिंग, फूड माप यासह विविध प्रकारचे साहित्यांची माहिती नागरिकांना पुरवली जात आहे. वजन काट्यात फेरफार किंवा मापात फेरफार आढळून आल्यास योग्य ती कारवाई करण्यात येत असल्याची माहिती देखील नागरिकांना देण्यात येत आहे. यामुळे दुर्गम भागातील नागरिकांना देखील आपल्या मूलभूत हक्काविषयी जनजागृती होताना दिसून येत आहे.
मी वजनमाप कार्यालयात फील्ड असिस्टंट म्हणून आहे. आज राष्ट्रीय ग्राहक दिवस आहे, तर या निमित्ताने लोकांना वजनमापविषयी जनजागृतीसाठी स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर ग्राहकाने वजनमाप खरेदी करताना किंवा एखादी वस्तू खरेदी करताना काय दक्षता घ्यायला पाहिजे त्याबद्दल आपण त्यांना ना या स्टॉलमध्ये त्यांना माहिती देणार आहेत. समजा एखादा कस्टमर मिठाईच्या दुकानात मिठाई खरेदी करताना त्याने बॉक्सचं वजन मायनस करून मिठाई घ्यायला पाहिजे. वजन काटे समजा भाजीपाला घ्यायला गेले तर वजन काटे पासिंग केलेले आहे की नाही, पडताळणी केले की नाही, ते त्याची दक्षता घ्यायला पाहिजे. एखादी पॅकिंग वस्तू घ्यायला गेले किराणा दुकानावर तर त्याच्यावर पूर्ण डिक्लेरेशन, कंपनीचं नाव, पत्ता, किंमत, पॅकिंग तारीख, कस्टमर केअर नंबर या गोष्टी आहेत, त्यांनी ते तपासून घ्यायला पाहिजे. आणि शक्यतोवर अशा वस्तू ज्याच्यावर पूर्ण कंपनीचं नाव, पत्ता, पॅकिंग तारीख या डिक्लेरेशन असलेल्या वस्तू कस्टमरने विकत घ्याव्या. तर ग्राहकांना समजा वजन काटे पास केले नसले तर 12-23च्या कलमानुसार आम्ही त्यांच्यावर खटले दाखल करतो. हे PCR म्हणजे पॅकिंग वस्तू जे आहेत त्यांच्यावर कधी समजा किंमत नसली, पॅकिंग तारीख नसली, कस्टमर केअर नंबर नसला तर आमच्याकडनं त्यांच्यावर खटले दाखल होतात. समजा एखादी वस्तू छापील किंमतीपेक्षा जास्त दराने विकत असेल तरी त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो आमच्याकडनं.